मराठीची ताकद एकत्र येऊ नये हा सरकारचा कुटील डाव होता आणि म्हणूनच जीआर रद्द करावा लागला असा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. तर दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊ नये असा कोणताच जीआर काढला नव्हता अशा शब्दात देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. पाहुयात आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये रंगलेलं हे वाग्युद्ध.
या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जीआर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा बंदोबस्त केला, तुम्ही मराठी माणसाचं बंद करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा जीआर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर जीआर काही मी काढलेला नाही. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.